साधिके शरणं प्रपद्ये गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबा माता की जय, अंबिका माता की जय. नवरात्र ना,
हा, घटस्थापना केली आहे.
बरोबर. नवरात्रामध्ये आपण घटस्थापना केली आहे, पण खऱ्या अर्थानं आपल्याला वेगळ्या घटस्थापनेची आवश्यकता आहे.
चंदन, त्याला सांग तिकडून रे शूटिंग काढ, तिथून दिसत नाही मला.
बरोबर, कारण की ती घटस्थापना कुठली, तर ती घटस्थापना करायची आपल्याला स्त्री शिक्षणाची, ती घटस्थापना करायची आपल्याला स्त्री सन्मानाची, ती घटस्थापना करायची आपल्याला स्त्रियाला आदर देण्याची. कारण शिवराय जन्माला यायचे असतील तर घरामध्ये जिजाऊ पाहिजे.
आणि भीमराय जन्माला यायचे असेल तर घरामध्ये भीमाई पाहिजे.
तुमच्या आमच्या लेकी बाळींच्या हातामध्ये पाटी आणि पेन देणारी, शिक्षण देणारी सावित्रीही पाहिजे.
मग मुलगा मुलगी का नाही?
बरोबर, मुलगा आणि मुलगी ही एक समान असायला हवी, कारण की या महाराष्ट्राची संस्कृती तीच आहे. स्त्रियांना सन्मानाचा आदर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता, स्त्रियांना संरक्षण दिलं होतं. त्यानंतर याच राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांसाठी महत्वपूर्ण कलमाच्या माध्यमातून स्त्रीच्या परडीमध्ये दान टाकलं होतं स्त्री शिक्षणाचं. ज्योतिबा फुलेंनी तिच्या हातामध्ये लेखणी देऊन तिच्या परडीमध्ये दान टाकलं शिक्षणाचं. अशा आशयाने ही खरी घटस्थापना आपली झाली पाहिजे. आपण वेगवेगळ्या राज्याची घटस्थापना बघितली, पण हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा प्रगत महाराष्ट्र आहे, हा नवनिर्माणाचा नवविचाराचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्राची घटस्थापना आपण करणार आहोत महाराष्ट्रीयन संस्कृतीच्या माध्यमातून, गोंधळाच्या माध्यमातून.
तर बघूया.
गोंधळ. हे संधीची समानता नाही तुझ्या दारी, हे संधीची समानता नाही तुझ्या दारी, म्हणून ग देवी आलो तुझ्या द्वारी, म्हणून ग देवी आलो तुझ्या द्वारी. कोवळी कळी ग पोटात खुडते, पोरीची जात ग नजरेत खुपते, कोवळी कळी ग पोटात खुडते, पोरीची जात ग नजरेत खुपते. आज गोंधळ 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 मांडला, आज गोंधळ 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 मांडला. ते समानतेच दान, मुलगा मुलगी एक समान, ते समानतेच दान, मुलगा मुलगी एक समान. जिजाऊ सावित्री रमाई होती नारी, जिजाऊ सावित्री रमाई होती नारी, भारतीय नारीची जगामध्ये स्वारी, भारतीय नारीची जगामध्ये स्वारी. देऊ आदर करू संकल्प, देऊ आदर करू संकल्प, या नवरात्रीला हाच निश्चय हाच संकल्प, या नवरात्रीला हाच निश्चय हाच संकल्प, या नवरात्रीला. आज गोंधळ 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 मांडला, आज गोंधळ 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 मांडला. ते समानतेच दान, मुलगा मुलगी एक समान, ते समानतेच दान, मुलगा मुलगी एक समान.
मुलगी एक समान, एक समान, गोंधळ गोंधळ मांडला,
आज गोंधळ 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 मांडला, आज गोंधळ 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 मांडला.
गोंधळ मांडला.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संस्कृती आहे, इथं लोकनृत्य आहे, इथं गोंधळ आहे, इथं भारूड आहे, इथं कीर्तन आहे. अशा पद्धतीनं महिलांनी कीर्तनकार महिला झालेल्या आहे, महिला भारूडकार आहे, महिला गोंधळी आहे. इतकंच नव्हे तर आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला चांगल्या पदावरती कार्यरत आहे. कारण जुन्या काळाची प्रथा होती महिला जायची सती, जुन्या काळाची प्रथा होती महिला जायची सती, पण जिजाऊ सावित्रीच्या पुण्याईने महिला झाली राष्ट्रपती, महिला झाली राष्ट्रपती.
झाली राष्ट्रपती.
आज गोंधळ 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 मांडला, आज गोंधळ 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 मांडला.
गोंधळ मांडला,
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर अंबिका माता की.
महादेव.
रीता, आता आपण गोंधळ बघितला महाराष्ट्राचा, पण खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची संस्कृती बघायची असेल तर आपल्याला लोकनृत्य सुद्धा महत्वाचं आहे. ते लोकनृत्य, कारण की आता आपल्या समोर सादर होत आहे महाराष्ट्राचं लोकनृत्य.
दोन्ही देवाचे वरदान. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. जिजाई लक्ष्मी सावित्रीबाई, इंदिरा गांधी लता कल्पनाताई, इंदिरा गांधी लता कल्पनाताई, इंदिरा गांधी लता कल्पनाताई. होत्या नारी कीर्ती न्यारी, होत्या नारी कीर्ती न्यारी, वाढविले घराण्याची शान. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान.
बघितलं मंडळी? हॅलो, हा महाराष्ट्राचा आवाज आहे, जोरदार येणारच आहे. बघितलं मंडळी, मुलगा मुलगी एक समान असली पाहिजे, कारण की आपण नवरात्र उत्सव साजरा करतो आणि त्यामध्ये देवीची आराधना करतो. पण प्रश्न पडतो, खरंच ती देवी सुरक्षित आहे का? पण प्रश्न पडतो, बदलापूरची घटना का घडते? पुन्हा यक्ष प्रश्न पडतो, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतं, मणिपूरची घटना का घडते? जर तिचा नवरात्रामध्ये तुम्ही 9 दिवस उत्सव साजरा करत असाल, तिची आरती गात असाल, पण घरातली ती देवी सुरक्षित आहे का? कारण की तुमच्या शर्टाच्या तुटलेल्या बटनापासून, तुमच्या शर्टाच्या तुटलेल्या बटनापासून तुटलेला आत्मविश्वास जोडण्याचं जे काम करते ती असते स्त्री, ती असते स्त्री. ती सुरक्षित असली पाहिजे आणि तोच संकल्प, तोच निश्चय या ठिकाणी होणं अपेक्षित आहे नवरात्राच्या निमित्तानं. आणि आपण या ठिकाणी बघत आहात, या नवदुर्गा आपल्या समोर आहे आणि या नवदुर्गा त्यांच्या हातामध्ये आपल्याला दिसतंय. त्यांच्या हातामध्ये पेन आहे, पुस्तक आहे, खेळाचं साहित्य आहे. इतकंच नव्हे, घरकाम करणारी स्त्री दिवसभर या ठिकाणी नोकरीच्या ठिकाणी काम करते आणि घरी आल्यानंतर पुन्हा घरकाम करते, म्हणजे दोन प्रकारची जबाबदारी निभावणारी, इतकं महत्वाचं ते स्त्रियांचं आहे. त्यामुळे ती सुरक्षित असली पाहिजे. हाच या नवरात्राचा संकल्प घेऊया. तिच्या परडीमध्ये शिक्षणाचं दान टाकूया, तिच्या परडीमध्ये आदराचं दान टाकूया, तिच्या परडीमध्ये सन्मानाचं दान टाकूया.
बेटियां सबके मुकद्दर में कहाँ होती है? बेटियां सबके मुकद्दर में कहाँ होती है?
खुदा को जो घर पसंद वो वहां होती है, वो वहां होती है.
किसी के जख्म पर चाहत की पट्टी कौन बांधेगा? किसी के जख्म पर चाहत की पट्टी कौन बांधेगा? अगर ये महिला नहीं होगी तो फिर राखी कौन बांधेगा?
राखी कौन बांधेगा? हर सुबह नवरात्रि की
नवमी सी हो, हर सुबह नवरात्र की नवमी सी हो, और हर किसी की नजर में बेटियां देवी सी हो.